Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
धुळ्यात तब्बल 85 लाखांचा गुटखा जप्त. स्थानिक गुन्हा शाखेने केली कारवाई. कंटेनर जप्त, चालक ताब्यात. महाराष्ट्रात प्रतिबंधित असलेल्या गुटख्याची तस्करी होत असल्याचे समजताच स्थानिक गुन्हे शाखेने मोठी कारवाई केली. यात 20 लाखांच्या कंटेनरसह तब्बल 85,07,900 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून चालकाला ताब्यात घेतले आहे. उत्तर प्रदेशातून तस्करी करण्याच्या उद्देशाने गुटख्याने भरलेला कंटेनर धुळे मार्गे जात असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे निरीक्षक दत्तात्रेय शिंदे यांना मिळाली. त्यांनी तत्काळ याबाबत तपास केला असता मुंबई आग्रा महामार्गावरील सोनगीर टोलनाक्याजवळ हॉटेल सत्यम समोर A 4 38 AC 0422 हा कंटेनर उभा असल्याचे त्यांना आढळले. तपास पथकाने कंटेनर चालकाला याबाबत विचारणा केली असता त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यामुळे कंटेनर पोलीस अधीक्षक कार्यालयात आणून तपासणी करण्यात आली. यात 56,25,900 रुपये किमतीचा शिखर पान मसाला, 8,82,000 किमतीची तंबाखू आणि 20 लाख रुपये किमतीचा कंटेनर असा 85,07,900 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. याबाबत अधीक्षक श्रीकांत धिवरे म्हणाले,
एक गोपनीय माहिती मिळाली होती की कंटेनर आहे हरियाणाचा 38 AC 0422, हा धुळे मार्गाने डिलिव्हरी करायला गुटखा आणि इतर पान मसाला जे त्यांचे नावं शिखर पान मसाला आणि SS1 tobacco तंबाखू असा एक मोठ्या प्रमाणात इलिगली जात आहे. त्या अनुषंगानं PI LCB Shinde आणि त्यांच्या टीमनं इथे धाड टाकले असता आपण सदर चालकास देखील अटक केलेली आहे. त्याचं नाव आहे नरेश कुमार घनश्याम चौधरी. हा उत्तर प्रदेशात देखील राहणार आहे. त्याला आपण आता अटक केलेली आहे आणि एकूण साधारणतः 85 लाखाचा माल आपण शिखर मसाला आणि SS1 या गुटख्याचा आपण या ठिकाणी जप्त केलेला आहे आणि पुढील तपास चालू आहे.
या कारवाईत उत्तर प्रदेशात राहणारा कंटेनर चालक नरेश कुमार घनश्याम सिंग चौधरी याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात येऊन त्याला अटक करण्यात आली. ही कारवाई अधीक्षक धिवरे, अप्पर अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे निरीक्षक दत्तात्रेय शिंदे, सहाय्यक निरीक्षक गणेश फड, उपनिरीक्षक श्याम निकम, संजय पाटील यांच्यासह पथकाने केली. प्रतिनिधी कार्तिक सोनवणे, Zep Marathi, धुळे. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi.